और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमध्ये एका सभागृहात बोगस मतदानासाठी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराने दोनशे पेक्षा जास्त महिला आणल्याचा आरोप काँग्रेस आणि भाजपाने केला होता. दरम्यान पोलिसांनी या सगळ्या महिलांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली. या प्रकरणी एकशे चौऱ्याहत्तर महिलांवर अंबरनाथ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. तर यातील काही मुली या अल्पवयीन असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान अंबरनाथ पोलिसांनी मतदानावर प्रभाव टाकण्यासाठी केलेली बेकायदेशीर गर्दी, बोगस कागदपत्रांच्या आधारे मतदान करण्याची तयारी या कलमांतर्गत गुन्हे दाखल केले. दरम्यान या महिला भिवंडी येथील शांतीनगर परिसरातून बोगस मतदानासाठी आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मात्र महिलांना भिवंडी येथून कोणाच्या सांगण्यावरून बोगस मतदानासाठी आणण्यात आलं होतं, यामागचा सूत्रधार कोण याचा सखोल तपास अंबरनाथ पोलीस करतायत. या महिलांवर गुन्हे दाखल करून त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आलंय. मात्र या महिलांचे भिवंडीचे जे कनेक्शन आहे त्या संदर्भात सखोल तपास करून जी माहिती पुढील त्याप्रमाणे कारवाई केली जाईल. शिवाय ज्या कृष्णा मॅरेज हॉलमध्ये या सगळ्या महिला थांबल्या होत्या ते शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कृष्णा रसाळ यांच्यावर देखील कारवाई केल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली आहे.
अ, संध्याकाळी साडेपाच वाजता अंबरनाथ नगर परिषद अ, निवडणुकीची सांगता झालेली आहे. अ, छोटे मोठे प्रकार वगळता अ, सर्व मतदान जे आहे ते शांततेत पार पडलेलं आहे. अ, काल रात्री अ, दोन वाजता अ, या निवडणुकीच्या अ, प्रक्रियेदरम्यान अ, जवळपास दोनशेच्या आसपास बाहेरून लोक आल्याची माहिती एफ एस टी पथक आणि पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. त्याची आपण खातरजमा केलेली आहे. खातरजमा करून अ, कुठलेही कारण न देता अ, येथे अ, उपस्थित राहिल्या प्रकरणी गैरकायद्याची मंडळी आणि अ, लोकप्रतिनिधित्व काय कायदा या अंतर्गत इथे अ, गुन्हा दाखल झालेला आहे. संबंधित अ, जे एकंदरीत अ, बाहेरून आलेल्या व्यक्ती होत्या त्या एकशे चौऱ्याहत्तर असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर अ, शासकीय अधिकाऱ्याच्या आदेशाचा अवमान अ, केल्याप्रकरणी तसेच विनापरवाना गैरकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. संबंधित प्रकरणी अ, सर्व जे आरोपी होते त्यांना नोटीस देऊन अ, त्यांना सोडण्यात आलेलं आहे.
पण सर, याच्यामध्ये या शिवसेनेच्या उमेदवारावर आरोप केला गेला होता, त्याच्यामध्ये काय?
तसेच तपास चालू आहे. अ, येणाऱ्या कालावधीत आम्ही याविषयी विस्तृत खुलासा करू. अ, नक्की काय कारणासाठी यांना आणलं होतं आणि त्याची नक्की मोडस ऑपरेंडी काय होती, अ, यासाठी आमचा तपास सुरू आहे. नुकताच गुन्हा दाखल झालेला आहे. आमचे तपास अधिकारी अ, तपास करून याविषयी अ, अधिक विस्तृत खुलासा करतील.
भिवंडीतील एका राडा झालाय.
शिवसेनेच्या शिवसेनेच्या त्या ज्याचे अं, ज्या सभागृहात होते त्यांच्यावरती.
ते ते मॅरेज हॉलचे जे ओनर आहेत त्यांच्यावरतीही आपण कारवाई केलेली आहे.
नाव काय सर?
अ, कृष्णा मॅरेज हॉलचे मालक जे आहेत कृष्णा अ, रसाळ म्हणून आहेत, त्यांच्यावर कारवाई.
तर भिवंडीमधील एका राजकीय नेत्याचं देखील नाव येतं याच्यामध्ये की त्याच्या अं, मदतीने या सगळ्या महिला अं, अंबरनाथ शहरात आल्या होत्या. त्याचा काही तपासामध्ये समोर आलाय?
चौकशी सुरू आहे, त्याबद्दल अ, सध्या आम्हाला भाष्य करता येणार नाही.
Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.